बदलणारे निसर्गाचे चक्र आणि त्याच्यामध्ये हवामानाचा बदल, ढगाळ वातावरण होणे, हे याला आपणच कारणीभूत. ते कशामुळं सांगतोय, जरा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. चॅनलवर नवीन असाल तर पहिल्याच वेळेस चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओवरती कमेंट करा. चला सुरुवात करूया या व्हिडिओला. भावांनो, निसर्गाचं चक्र हे उलटच झालेलं आहे आणि हे निसर्गाचं चक्र असंच राहणार. येत्या काळात हवामानाचा बदल, चक्रीवादळाचा दबदबा, हे सर्व काही सण आणि याचं कारण आपणच आहे. ते कशामुळं? आपण सारे काही लोक प्रत्येक ठिकाणी जंगलतोड खूप जास्त प्रमाणात चालू आहे. निसर्गाला आपण कुरतडणं हे आपलं स्वाभाविकच आहे आणि निसर्गाला त्रास देणे हे आपला एक नेहमीचा एक वेगळाच हेतू आहे. देवराई जे पर्वत आहे, सह्याद्री जे आहे सह्याद्री पर्वत, तिथे एका व्यक्तीने झाडं लावले. त्या व्यक्तीने झाडं आपल्या लेकराप्रमाणे जपवले. त्या लेकरांसारखंच झाडाला प्रेम दिलं, पाणी पाजलं. एखादा व्यक्ती त्या झाडाला निसर्गाची जपणूक म्हणून त्याचं पालनपोषण करतो, तर काही लोकांना देखाव नाही करत. देखाऊ साठी काही लोक मुद्दामून त्याला आग लावून टाकतात, त्या झाडांची नासधूस करतात. हजारो झाडे या लोकांमुळे त्या झाडाला बरखास्त करून टाकले. बरेचसे लोक निसर्गाची खूप प्रमाणामध्ये हानी करून टाकतात. त्यामुळे निसर्गामध्ये सतत बदल होत राहतात. कडक उन्हाचा धोका, थंड हवामानाचा जे कडाका असेल ते, नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस असेल किंवा मुसळधार जे काही चक्रीवादळ असेल, मुसळधार पाऊस असेल, असे बरेचसे ठिकाणी ही या आपत्तीमुळे लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. बरेचसे लोक या निसर्गाशी खूप सारे खेळतात. एखाद्या ठिकाणी झाड कधी असले ते झाडाला तोडून लोक तिथं आपले वस्ती टाकून त्या झाडांना तोडून आपलंसं करू लागले. भावांनो, एखाद्या ठिकाणी जंगलाचं रक्षण करायचं असेल तर हवामानाचा बदल आपोआपच थांबू शकेल. निसर्गाचे खेळणं थोडं बंद करा. हे निसर्गाचं चक्र असंच बदलणार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा जास्तीत जास्त निसर्गप्रेमीपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.